तर हाय, मी कोमल, house wife creation या व्लॉगमध्ये तुमचे खूप सारे असे स्वागत करते. तर बघा, अशाच नवीन नवीन किचन टिप्ससाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि फॉलो करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नक्की शेअर करा आणि हा व्हिडिओ कुठून बघताय ते कमेंट्स करून नक्की सांगा की जेणेकरून मलासुद्धा कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे. तर चला तर आता आपण पहिल्या टिप्सला सुरुवात करूया. तर इथे बघा, तुम्हाला दिसत असेल मोहरी. तर नॉर्मली काय होतं, आपण बाजारातून मोहरी आणतो आणि ती निवडतो किंवा तशीच काही वेळेस भाजीला वापरतो. तर काही काही वेळेस काय होतं की आपल्याला वाटतं की विकतची मोहरी, त्यामध्ये कचरा वगैरे नसेल, असं बऱ्याच जणांना वाटतं. तर बघा, आपण वरण केलं किंवा एखादी भाजी केली तर आपण चांगली निवडूनसुद्धा ती कचकच का लागते असा प्रत्येकाला प्रश्न पडतो. किंवा मग असं वाटतं की कुठून तरी गेला असेल, पण असा घरात कु कुठून जाणार. तर बघा, नॉर्मली काय होतं, तर ही जी मोहरी आहे तर त्याच्यात काय काय वेळेस काय होतं, तर मोहरी ज्या कलरची आहे तर त्याच कलरचे त्यामध्ये दगड असतात, त्यामुळे नॉर्मली ते नीट दिसत नाही. तर मोहरी ही गावावर आणली किंवा विकत जरी आणली तर ती छान प्रकारे निवडायची आहे की जेणेकरून ती आपल्याला भाजी टाकल्यावरती कचकच लागणार नाही. तर इथे बघा, मी आता बराच वेळ निवडल्यानंतरसुद्धा मला क कळालं नाही, पण नंतर मला एक मोहरीसारखाच दगड दिसला होता, तर मी तो तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, अशा प्रकारचे जे दगड आहेत छोटे किंवा मोहरीच्या साईजचे, तर ते त्यामध्ये असतात. तर इथे बघा, हे बघितलं तर नॉर्मली प्रत्येकाला वाटते की ही मोहरीच आहे, तर अशा प्रकारचे असतात, त्यामुळे नॉर्मली ते लवकर कळून येत नाही किंवा ओळखता येत नाही. तर अशा प्रकारे आपण जर छोट्या छोट्या टिप्स किंवा बघितला किचनमध्ये तर खूप छान आपल्याला स्वयंपाकामध्ये पण रिझल्ट भेटतो. तर ही टिप तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्स करून नक्की सांगा. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा की जेणेकरून नवीन कोणती टिप्स मी अपलोड केली की ती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचली जाईल. तर इथे बघा, आता काय आहे, थंडीचा सीझन चालू झालेला आहे आणि आता सीझन आहे तो द्राक्षाचा. तर बघा, प्रत्येकाने हे सीझनेबल फ्रूट खाल्लेच पाहिजे, ते प्रत्येकाच्या शरीरासाठी खूप चांगले आहेत आणि कधी पण कोणतंही फळ ते भेटतं शक्यतो, पण नॉर्मली जे ते फळ हे ज्या त्या सीझनला खायलाच मजा येते. तर नॉर्मली काय होतं, एकदाच आपण द्राक्ष आणतो तर त्याचे जे देठासकट आपण द्राक्ष ठेवले किंवा कॅरीबॅगमध्ये ठेवले तर ते लगेच खराब होऊन जातात. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला ते देठापासून वेगळे करायचे आहे आणि एखाद्या कंटेनमध्ये किंवा मग तुम्ही जो डबा आहे तुमचा किंवा मग अशा प्लास्टिकचे जे डबे भेटतात तर त्यामध्ये स्टोअर करू शकता. तर अशा पद्धतीने जर तुम्ही ग्रेप्स स्टोअर केले तर ते खूप दिवस टिकतात आणि खराबसुद्धा होत नाही. तर ही पण ट्रिक नक्की करून बघा. तर इथे बघा, पुढची टीप आहे तर ती कुकरसाठी. तर कुकरचं नक्की करायचं काय, तर नॉर्मली काय होतं, आता हिवाळा चालू हिवाळा चालू आहे पण नॉर्मली त्यामध्ये सुद्धा पाऊस पडतो. तर आपले जे किचनचे रुमाल आहेत किंवा मग जे लहान मुलांना आपण यूज करतो ते रुमाल किंवा मग लहान मुलांचे कपडे, तर ती लवकर वाळली जात नाही, काही काही जाड कपडे असतात त्यामुळे. तर बघा, भाजीचा किंवा आपण भाताचा कुकर झाल्यानंतर तो दहा ते पंधरा मिनिट तसाच ठेवतो. तर तो तसाच ठेवल्यानंतर आपल्याला हे जे कपडे आहेत लहान मुलांचे किंवा टॉवेल किंवा किचनचे नॅपकिन जे थोडेसे ओले असतात आणि थोडे सुकलेले असतात, तर ते जे कपडे आहेत तर ते कपडे तुम्ही त्याच्यावरती सुकवू शकता.
तर खूप छान प्रकारे ते सुकले जातात, कारण ते गरम असतं, एक्स्ट्राचा काही घाससुद्धा वाया जात नाही किंवा जास्त वेळसुद्धा वायाला जात नाही. तर ही पण ट्रिक कशी वाटली नक्की सांगा. तर बघा पुढची ट्रिक जी ट्रिप जी आहे तर ती आहे शेंगदाण्यासाठी. तर नॉर्मली काय होतं, आपण किराण्यात जास्त शेंगदाणे भरतो किंवा मग हिवाळ्यात एखादा किंवा अर्धा किलो जरी शेंगदाणे भरले तर त्याला लगेच बुरा लागला जातो. तर त्यासाठी एक छान अशी ट्रिक आहे. तर बघा अशा पद्धतीने सुद्धा शेंगदाणे खराब होतात किंवा आपण गावावरून येताना खूप साऱ्या शेंगा घेऊन येतो तर जास्त इथे ठेवायला जागा किंवा स्पेस नसतो घरात प्रत्येकाच्या. तर त्यासाठी आपण काय करतो, त्या शेंगा फोडून ठेवतो. तर ते शेंगदाणे एकदाच खूप सारे होतात किंवा ते लवकर संपतसुद्धा नाही. तर त्यासाठी मी ट्रिक सांगणार आहे. तर बघा आपल्याला करायचं काय आहे, तर हा जो कंटेनर आहे शेंगदाण्याचा, तर ते जे शेंगदाणे आहेत तर ते सगळे आपल्याला छान असे भाजून ठेवायचे आहेत. तर भाजल्यानंतर शेंगदाण्याला हे बुराई लागत नाही आणि ते खराब पण होत नाही, खूप छान प्रकारे ते राहतात कितीही दिवस जरी ठेवले तरी. तर ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करून बघा, खूप यूजफुल आणि खूप फायद्याची आहे. तर बघा तुमचा तुम्हाला या व्हिडिओमध्ये कोणती ट्रिक आवडली ती कमेंट्स करून नक्की सांगा. तर बघा पुढची जी ट्रिक आहे तर ती आहे चपातीसाठी. तर बघा नॉर्मली आपण पीठ मळल्यानंतर लगेच चपात्या करतो, तर लगेच चपात्या करायच्या नाही आहे, पीठ हे भिजून द्यायचं आहे आणि पीठ मळून भिजत ठेवल्यानंतर त्याला वरतून तेल लावायचं नाही आहे. जर तेल लावलं तर जी चपाती आहे तर ती काळी काळपट येते किंवा आपलं जे पीठ आहे तर ते का काळं पडतं. अशा ज्या छोट्या छोट्या ट्रिक्स आहेत त्या नक्की फॉलो करून बघा. अशा प्रकारे तुम्ही चपाती करून बघा, खूप छान प्रकारे. तर बघा अशा प्रकारे तुम्ही नक्की करून बघा. तर पुढची जी टिप्स आहे तर ती बघा आहे लसूणसाठी. तर नॉर्मली काय होतं, एकदाच लसूण ठेवला सोलून ठेवला तर त्याचा जो फ्रेग्रन्स किंवा वास म्हणतो आपण तर तो प्रत्येक भाजीला येत नाही किंवा भेटत नाही ताजा असा लसूण. तर बघा खूप लवकर लसूण सोलण्यासाठी किंवा मग हाताचे जे आगाग होते बघा, आपण जर लखाने लसूण सोलला तर ते त्याची खूप असे आगाग होते, चुनचुन होते सारखी हाताची. तर एकदा जरी लसूण सोलून ठेवला तर ते काय होतं की त्याचा जो वास आहे तर तो प्रत्येक भाजीला चांगला असं येत नाही, खूप दिवसाचा तो ताजा लसूण भेटत नाही. तर बघा त्यासाठी काय करायचं आहे, तर बघा प्रत्येकाला प्रत्येक वेळ प्रत्येक वेळेस किंवा सकाळी खूप घाईगडबड असते, प्रत्येकाला लसूण सोलायला भेटायला असं नाहीच. तर बघा त्याचा साल न काढता आपल्याला काय करायचं आहे, फक्त एक एक जी लसणाची पाकळी आहे तर ती करून ठेवायची आहे. तुम्ही डब्यात ठेवू शकता त्या पाकळ्या. तर बघा या पद्धतीने आपल्याला किसणी घ्यायची आहे आणि त्याच्यावरती अशा प्रकारे तो लसूण किसून घ्यायचा आहे. तर त्याचे बघा वरचे जे सालपट आहेत तर ते पूर्णपणे असे वेगळे निघतात आणि खाली जो आहे तर तो आपल्याला लसूण भेटतो. तर अशा प्रकारे तुम्ही जर लसूण भाजीत टाकला तर भाजीला खूप छान वास येतो आणि वेगळा असा तो आपल्याला बारीक करावा लागत नाही आणि एक्स्ट्राचा वेळसुद्धा लागत नाही. तर खूप पटकन होते आणि ही जी प्रोसेस आहे तर ती खूप लवकर होते आणि वेळसुद्धा आपला खूप वाचतो, सोलायलासुद्धा खूप लागत नाही. फक्त ते वेगळं करून ठेवायचं आणि पाहिजे तेव्हा फक्त किसायचं, म्हणजे कसं फ्रेश पण लसूण भेटतो आणि वेळ पण वाचतो. तर ही ट्रिक कशी वाटली ती मला कमेंट्स करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा.